जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, अध्यात्मशास्त्र या यूट्यूब चॅनलवर मी प्रविण जाधव आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आम्ही आलो आहोत तुळजापूरमध्ये देवीच्या दर्शनासाठी. देवीचं दर्शन वगैरे आमचं सगळं झालेलं आहे. तर देवीचं दर्शन घेतल्यानंतर ना प्रत्येक शक्तिपीठाचा एक रक्षक भैरव असतो मित्रांनो, आणि त्या भैरवाचं दर्शन घेतल्याशिवाय शक्तिपीठाचं कुठलंही दर्शन पूर्ण होत नाही. बऱ्याच लोकांना माहिती नसती की तुळजापूरमध्ये देवीचं दर्शन घेतल्यानंतर कुठं गेलं पाहिजे आणि ते दर्शन घेतल्यानंतर पूर्ण फळ मिळेल. त्या अनुषंगानं आजचा व्हिडिओ मी बनवतोय. मित्रांनो, तुळजापूर तीर्थक्षेत्रामध्ये टोटल 8 भैरव आहेत टोटल. तर जे 3 इथं मंदिरामध्ये कालभैरव मंदिरामध्ये बटुक भैरव, बाळभैरव, काळभैरव असे 3 भैरव आहेत. रस्त्याने येताना कल्लोळ तीर्थाच्या बाजूलाच एक भैरव आहे, अन्नपूर्णा मातेत एक मंदिर आहे, तिथं एक भैरव आहे. त्याच्यानंतर खाली नगाऱ्याखाली एक भैरव आहे, होमाच्या खाली एक भैरव आहे आणि अजून पण काही भैरव आतमध्ये आहेत. तर असे टोटल सगळे मिळून 8 भैरव आहेत. तर 8 भैरवांचा जो अधिपती आहे तर कालभैरवाचं इथं मंदिर आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी दर्शन घेतल्यानंतरच तुम्हाला तुळजापूरच्या दर्शनाचं पूर्ण फळ मिळणार आहे. या अनुषंगानं तुम्ही तुळजापूरमध्ये आल्यानंतर या ठिकाणी अवश्य दर्शनाला या. यासाठी मी आजचा व्हिडिओ त्या अनुषंगानं बनवतोय. चला तुम्हाला दर्शन आतमध्ये आपण भैरवनाथाचं घडूया. चला आतमध्ये. असं जरा मग ही क्षेत्रपाल वगैरे ही सगळी माहिती. या तू. मित्रांनो, हे तुळजापूरमधले बटुक भैरव आहेत, आपले इष्टदैवत आहे हे. तर मित्रांनो, बटुक भैरवांचं महात्म्य अत्यंत प्रचंड आहे. बटुक भैरवांच्या शक्तीची तुलना कधीच केली जाऊ शकत नाही. असं हे बटुक भैरवनाथाचं इथं देवस्थान आहे, तर आपण त्याचं दर्शन घेऊया. बटुक भैरव महाराज हे आतमध्ये.
ठीक आहे मित्रांनो, हे काळभैरव आहे मोठे आणि त्यांच्या शेजारी हे बाळभैरव आहेत. मित्रांनो, देवीची भेंडोळी नावाचा एक उत्सव असतो, त्या टायमिंगला जळता अग्नी हिथनं नेला जातो तुळजाभवानीच्या भेटीला. तर हे काळभैरव आहेत. या ठिकाणी अवश्य तुम्ही दर्शनाला आल्यानंतर या तुमची काळभैरवांचं दर्शन घेतल्यानंतर मग तुमच्या पाठीमागची इडा पिडा साडेसाती विघ्न नष्ट होत असतं. तर या ठिकाणी अवश्य तुम्ही दर्शनाला हे या माध्यमातून मी सांगू इच्छितो आणि तुम्ही दर्शन घ्या. धन्यवाद. तुम्हाला जर दिलेली माहिती आवडली असेल तर तुम्ही चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.